ना सिंदूर राहील ना सिंदूर लावणारी”, हिंदू शेरनीला थेट पाकिस्तानातून जीवे मारण्याची धमकी. भारत-पाकिस्तान दरम्यान वाढलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांना पाकिस्तानातून थेट जीवे मारण्याची धमकी मिळाल्याने एकच खळबळ उडाली आहे. ना सिंदूर राहील ना सिंदूर लावणारी अशा थरकाप उडवणाऱ्या शब्दात ही धमकी फोनवरून देण्यात आली. राणा सध्या मुंबईत असून रविवारी मध्यरात्री पाकिस्तानातील विविध क्रमांकावरून त्यांना हे कॉल आले. धमकीमध्ये स्पष्ट शब्दात नवनीत राणा यांना हिंदू शेरनी संबोधत त्यांची माहिती पाकिस्तानकडे असल्याचे सांगण्यात आले आणि काही दिवसात संपवून टाकण्याचा इशारा देण्यात आला. या प्रकरणी राणा यांनी मुंबईत खार पोलीस ठाणे गाठून तक्रार नोंदवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्यांच्यासोबत त्यांचे पती आमदार रवी राणा देखील उपस्थित होते. पोलिसांकडून कॉलचा तपास सुरू असून याची माहिती केंद्रीय सुरक्षा यंत्रणांनाही देण्यात आली आहे. गेल्या काही वर्षात नवनीत राणा यांना वारंवार धमक्या मिळत असल्याने केंद्र सरकारने त्यांना वाय दर्जाची सुरक्षा पुरवली आहे. नुकताच हैदराबादहूनही त्यांना धमकीचं पत्र मिळालं होतं. आता थेट पाकिस्तानातून आलेल्या फोनमुळे त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. ही घटना केवळ एका व्यक्तीपुरती मर्यादित न राहता देशातील लोकप्रतिनिधींना आणि महिलांना मिळणाऱ्या संरक्षण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.